रुद्र होनराव शिष्यवृत्ती परीक्षेत तालुक्यात 6व्या क्रमांकावर. इयत्ता 8वीमध्ये होणाऱ्या महाराष्ट्र राज्य माध्यमिक शालांत शिष्यवृत्ती परीक्षेत कुमार रुद्र संजय होनराव याने खटाव तालुक्यात 6वा क्रमांक मिळवला. तो जयराम स्वामी विद्यामंदिरचा विद्यार्थी असून त्याने मिळवलेल्या या यशाबद्दल जयराम स्वामी विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेजच्या वतीने कॉलेजचे मुख्याध्यापक जे. बी. घारगे सर, उपमुख्याध्यापक पुजारी सर, तसेच शिक्षक Lahare sir, Gharge madam, Pawar sir, T. P. Shinde sir, S. T. Gharge sir, Shinde sir, M. N. Gharge sir इत्यादींच्या हस्ते कुमार रुद्र संजय होनराव याचा तसेच वडील संजय हरिभाऊ होनराव व आई सौ कविता संजय होनराव यांचा सत्कार करण्यात आला. त्याचसोबत ग्रामपंचायत वडगाव यांच्यातर्फेही त्याचा सत्कार करून अभिनंदन करण्यात आले. यावेळी संतोष शिदोजीराव घारगे, सह्याद्री साखर कारखाना संस्थापक सुशीला पिसे, सरपंच राजेंद्र घारगे, उपसरपंच दिगंबर उबाळे, ऋषिकेश घारगे, सुशांत गायकवाड, योगिता कुंदब, शुभांगी घारगे, उषाताई पिसे, समीना मुलानी, विकास घारगे, सुहास शिंदे, सुरेश घारगे, अशोक घारगे, हनुमंत घारगे, ग्रामविकास अधिकारी आर्यन जगताप, ग्रामपंचायत कर्मचारी नबीर मुलानी, सुरेश पवार, शिवाजी पवार आदी उपस्थित होते.